चांगली मिळते. हे संस्कार आपल्या सगळ्यांवर झालेले आहेत. पण संस्कार म्हणजे फक्त एवढंच का? तर माझ्या बालमनाला वाटते की संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार. गुणांचा गुणाकार म्हणजे स्वतःमधील गुण वाढवायचे असतात आणि दोषांचा भागाकार म्हणजे स्वतःमधील दोष कमी करायचे असतात. जन्मापासून माणसावर 16 संस्कार हे महत्वाचे घडत असतात. सुसंस्कारित मन माणसाला कधीच भरकटू देत नाही. म्हणूनच प्रत्येक आई वडील आपल्या मुलांवर लहानपणीपासूनच अधिक चांगले संस्कार व्हावे म्हणून प्रयत्न करत असतात. संस्कारामुळे आपल्याला चांगला विचार मिळतो, चांगला दृष्टिकोन मिळतो आणि चांगली सवय लागते. आई वडील, शिक्षक, समाजातील सर्व घटकांकडून आपल्यावर काही ना काही संस्कार हे होतच असतात. 2 महिन्यापूर्वी पेपरमध्ये आलेली बातमी माझ्या वाचनात आली. एका शहरात एक कुटुंब राहत होते. नवरा बायको दोघेही मोठ्या कंपनीत कामाला होते. त्या कामामुळे त्यांना आपल्या मुलाला वेळच देता येत नव्हता. असेच काही दिवस निघून गेले. मुलगा परदेशात कामानिमित्त स्थायिक झाला. आई वडील त्याला नेहमी फोन करून सांगत, आम्हाला भेटायला ये किंवा आम्हाला तिकडे घेऊन जा, पण तो काही आला नाही. काही दिवसांनी त्या मुलाची आई वारली. फोन करताच तो मुलगा म्हणाला, आता येणे शक्य नाही, मी 1 लाख रुपये पाठवतो, आईचा अंत्यसंस्कार करून घ्या, पेपरात फोटो द्या आणि गावाला गोडाधोडाचं जेवण घाला. या ऐकताच बाबा म्हणाले, अरे आम्ही तुझ्यासाठी किती कष्ट केलं आणि आता तुझ्याकडे आमच्यासाठी वेळ सुद्धा नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, बाबा तुम्हाला आठवतंय का हो, माझं शाळेत पहिल्यांदा भाषण होतं, ते तुम्ही दोघांनी ऐकायला यावं असं मी म्हटल्यावर तुम्ही दोघांनी माझ्या हातात 100 रुपये दिले व यायला जमणार नाही असं सांगितलं. जेव्हा जेव्हा मला तुमच्या दोघांची गरज होती तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्यासाठी वेळ दिला नाही आणि आता माझ्याकडे तुमच्यासाठी वेळ नाही. या गोष्टीवरून मला एवढंच सांगायचं आहे, भरपूर पैसा कमवून 7 पिढ्या बसून खातील एवढी कमाई करण्यापेक्षा जर आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले तर त्या पिढ्याचे कल्याण होईल. व्यसने तर घेता येतात पण संस्कार घेता येत नाहीत. मुळात खाणच सुपीक असावी लागते हो. किती केलं तरी समुद्रात आणि वाळवंटात पीक घेता येत नाही. देह सगळ्यांचा सारखाच, पण फरक फक्त विचारांचा आणि संस्कारांचा. पेराल तेच उगवेल या म्हणीप्रमाणे आपण जे मुलांना देऊ तेच आपली मुले आपल्याला देणार आहेत. माझ्या घरी आई वडील दररोज सकाळी देवाच्या व आजी-आजोबांच्या पाया पडतात, हे आम्ही लहानपणापासून पाहतोय. म्हणून आम्हाला आपोआप देवाच्या व आई वडिलांच्या पाया पडण्याची सवय लागली. संस्कार म्हणजे तोंड बंद कृती चालू. आई वडील जर दररोज पुस्तकाचे वाचन करत असतील तर मुलांना पुस्तक वाचा असं सांगण्याची गरजच पडत नाही. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.